महत्त्वाच्या बातमीकडे सातव्या टप्प्यामध्ये दुपारपर्यंत सुमारे 40% मतदान झालेलं आहे. कल चाचणीकडे मात्र आता सगळ्यांच्याच नजरा पाहायला मिळत आहेत. जय महाराष्ट्राचा महापोल देशात आणि महाराष्ट्रामध्ये कोण मारणार बाजी हे अगदी काही वेळातच आम्ही सांगणार आहोत. तर महापोल एक्झिट पोल आपण जय महाराष्ट्रवरती पाहत राहा. संपूर्ण देशाचा आणि महाराष्ट्राचा नेमका कल काय आहे हे पाहण्यासाठी अगदी काही वेळातच या सगळ्या संदर्भात कल चाचणी आम्ही देणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कोण मारणार बाजी तर देशामध्ये कोणाचं सरकार येणार या सगळ्या संदर्भात विश्लेषण आणि सोबतच आकडेवारी देखील आम्ही जाहीर करणार आहोत. तर आज शेवटचा टप्पा आहे. 7 टप्प्यामध्ये देशात निवडणुका झालेल्या आहेत. आजचा शेवटचा दिवस आहे. जय महाराष्ट्राचा महापोल अगदी काही वेळातच आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी संपूर्ण सातव्या टप्प्यातलं हे मतदान जवळपास दुपारपर्यंत 40% पूर्ण झालेलं आहे. कल चाचणीकडे आता सर्वांच्या नजरा आहेत. कोणाचं सरकार येणार, कोणाला फटका बसणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर आजचा शेवटचा टप्पा आहे. 7 टप्प्यांमध्ये निवडणुका ह्या पार पडलेल्या आहेत आणि जवळपास सातव्या टप्प्यामध्ये दुपारपर्यंत सुमारे 40% हे मतदान झालेलं आहे आणि त्यामुळं आता एक्झिट पोलकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, सातव्या टप्प्यामध्ये दुपारपर्यंत सुमारे 40% मतदान झालेलं आहे आणि शेवटचा टप्पा हा आज पूर्ण होतोय. कल चाचणीकडे मात्र सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. काय माहिती आहे?
तेजस, अगदी बरोबर आहे, कारण का शेवटच्या टप्प्यातलं हे सगळं मतदान होतंय आणि 4 तारखेच्या निकालाची अपेक्षा जी आहे, प्रतीक्षा जी आहे ती संपूर्ण देशवासीय पाहत आहेत. आज सायंकाळी 6च्या सुमारास आपल्या माध्यमातून आपण जे आहे ते एक्झिट पोल देणारच आहोत, परंतु शेवटचा टप्पा हा अतिशय महत्वाचा टप्पा जो आहे तो बनलेला होता आणि यासाठी सगळी प्रचाराची रणधुमाळी जी आहे मग ती इंडिया आघाडीकडून असेल किंवा NDA कडून असेल, या सगळ्याकडून जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या भागांमध्ये करण्यात आलेली पाहायला मिळत होती. आणि आता शेवटचे काही तास राहिलेले आहेत ज्या ठिकाणी मतदान जे आहे ते सुरू आहे. मतदानाचं स्वरूप बदललेलं आहे. टक्केवारी जी आहे ती आतापर्यंत जी मिळते 40% आसपास, म्हणजे ही चांगली चांगली टक्केवारी आहे. अजून 6 वाजेपर्यंत म्हणजे जवळपास 2-2.5 तास हे सगळं मतदान जे आहे ते चालणार आहे आणि यानंतर अंतिम आकडेवारी जी मिळेल ती कदाचित 55 ते 58% आसपास असू शकते असा अंदाज जो आहे तो सध्याच्या घडीला तरी व्यक्त केला जातोय. परंतु शेवटच्या टप्प्यामधलं मतदान आहे, या टप्प्यामध्ये अतिशय अनेक दावेदार उमेदवार जे आहेत ते उभे राहिलेले आहेत. अनेक बडे नेते जे आहेत ते या सगळ्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आपण पाहिलं की उत्तर प्रदेश सारख्या भागामध्ये असेल किंवा दिल्लीमध्ये असेल, अनेक जे मातब्बर नेते आहेत ते सगळे जाऊन त्या ठिकाणी प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सहभागी झालेले होते.
अगदी
त्यांच्याकडून देखील प्रचार जो आहे तो या शेवटच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केलेला होता. त्यामुळे या शेवटच्या टप्प्यातील मतदान किती टक्केवारी होतंय, या मतदानाचा नेमका जो आहे तो आकडेवारी सायंकाळच्या सुमारास समजेल. परंतु सध्याच्या घडीला तरी संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे ते एक्झिट पोल.
अगदी रोहन, काही वेळाची प्रतीक्षा आहे. दिग्गज नेत्यांच्या मतदारसंघामध्ये मतदान सुरू आहे. वाराणसीमध्ये देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उमेदवार आहेत, या ठिकाणी देखील मतदान आहे. सातव्या टप्प्यामध्ये मात्र 40% मतदान हे चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. इतर जर टप्प्यातील आपण जर मतदानाची टक्केवारी काढली तर काहीशी कमी होती, मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये जी काही मतदारांनी चांगल्याच पद्धतीने मतदान केलेलं आहे, 40% मतदान झालेलं आहे आणि 6 वाजेपर्यंत ही टक्केवारी वाढू देखील शकते. मात्र या सगळ्या अनुषंगाने अगदी काही वेळातच आपल्याला आता ह्या सगळ्या एक्झिट पोलचा आढावा घ्यायचा आहे. एक्झिट पोलनुसार कशा पद्धतीनं सरकार येणार, कोणाचं सरकार येणार, कोणाचं जाणार हे पाहावं लागणार आहे. मात्र दिग्गज नेत्यांच्या सगळ्या प्रतिष्ठा पणाला लागलेल्या आहेत या शेवटच्या टप्प्यामध्ये. रोहन,
निश्चितच निश्चितच अतिशय दिग्गज नेते जे आहेत ते या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला त्यांची उमेदवारी पाहायला मिळते. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीतून असतील किंवा अनेक दिग्गज नेते जे आहेत ते या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांचं जो आहे तो कौल जनतारूपी जी आहे ती नोंदवणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष या सगळ्या निवडणुकांकडे लागलेलं आहे. नेमकं सरकार कोणाचं स्थापन होणार, कोणाला किती जागा मिळणार याचा अंदाज जो आहे तो प्रत्येक चौका चौकामध्ये जे ते सध्या लोक वर्तवत आहेत. अनेक ठिकाणी लोक पैज लावून बसलेले आहेत की कोण निवडून आपल्या मतदारसंघामध्ये येणार, असा सगळा हा उत्साहाचा जल्लोषाचं वातावरण आहे. अवघ्या काही तासाभरामध्ये जे आहे ते एक्झिट पोल समोर येतील, थोडेसे लोकांना दिशा मिळेल की नेमका 4 तारखेचा अंदाज काय असेल, या भागातून लोक जे आहेत ते विचार करायला सुरुवात करतील. परंतु सध्याच्या घडीला तरी जे काही शेवटच्या टप्प्यातील मतदान आहे ते आता पार पडतंय.
अगदी त्यामुळे रोहन, अगदी काही वेळाची प्रतीक्षा आहे.
गेले 2-2.5 महिने जे आहे.
यानंतर महा एक्झिट पोल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कुणाचं सरकार येईल, कुणाला किती जागा मिळतील ह्या सगळ्या संदर्भात विश्लेषण आपण जय महाराष्ट्रवरती पाहाच. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.